आज आपण लाल भोपळ्यापासून कुरकुरीत स्नॅक्स तयार करणार आहोत. अगदी घरच्याच साहित्यात हा स्नॅक्स तयार होतो किंवा नाश्ता तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. लाल भोपळा जो आहे तो मी स्वच्छ करून घेतलेला आहे, पाठीमागची साल काढून टाकलेली आहे. पुढचा भाग जो आहे तो सुद्धा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा लाल भोपळा जो आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे किसणी घेताना ती मध्यम होलाच्या आकाराची घ्यायची किसणी. खूप बारीक किसणी असेल तर भोपळ्यातलं पाणी भरपूर निघेल, त्यामुळे भोपळा किसताना तो थोडासा मोठा किसायचा आहे. साधारणतः 2 कप हा भोपळा होईल इतका किस याचा आहे. आता हा पिकलेला भोपळा असल्यामुळे ह्यामध्ये पाणी कमी आहे, त्यामुळे भोपळ्यातलं पाणी काढण्याची गरज नाही आहे. तसंच आपण हा भोपळा वापरणार आहोत. इथे एक वाटण तयार करणार, 10 ते 12 पाकळ्या लसूण, 4 ते 5 हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आणि 2 इंच आलं असं आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे मी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. पाणी न घालता याचं आपण वाटण तयार करून घेऊ. इथे पाणी न घालता आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण भोपळ्यामध्येच आपण काढून घेऊया. इथे मिरची जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. त्यानंतर यामध्ये आपण पाव कप रवा घालणार आहोत, हा जाड रवा आहे. यानंतर पाव कप आपण यामध्ये बेसन घालणार आहोत आणि यामध्ये काही मसाले घालूया. तर अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे, 2 चमचे इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चिमूटभर आपण हिंग घातलेला आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे आणि इथे घेतलेला आहे ज्वारीचं पीठ अर्धा कप. तर ज्वारीचं पीठ इथे लागेल तसं वापरायचं आहे. 1 चमचा आपण इथे कच्चं तेल वापरलेलं आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने दाबून दाबून हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा गोळा तयार करताना ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये, तर भोपळ्यामध्ये जे पाणी आहे त्याच पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. त्यामुळे हे व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं, म्हणजे मग सर्व पीठ व्यवस्थित एकत्र होईल. जर असं वाटलं की पीठ कमी पडतंय तर तुम्ही ह्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरू शकता. आता हे मी घेतलेलं पिठाचं प्रमाण बरोबर होतं, त्यामुळे हा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चांगलं मळून घेतलेलं आहे आपण ह्याला. आता ह्याला चांगला आकार देऊया आपण, पण त्या अगोदर इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत वरून लावण्यासाठी. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे सफेद तीळ नसतील तर नाही घातले तरी सुद्धा चालू शकतं. आणि हा मस्त असा रोल आपण तयार करून घेणार आहोत.
तर इथे बघा मी हा रोल तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला चांगला वाफवून घ्यायचा आहे. तर त्याकरता मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण वाफवून घेणार आहोत. तर चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी ह्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हा रोल जो आहे तो आपण ह्यामध्ये ठेवलेला आहे. आता ह्याला आपण वाफवून घेऊया. तर इथे बघा कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, चांगली उकळी आलेली आहे आणि त्यात लिंबाची फोड घातलेली आहे एक, जेणेकरून कढई आपली खराब होऊ नये. आता ही चाळणी आपण ठेवलेली आहे, वरून झाकण लावलेलं आहे. मध्यम आचेवर ह्याला 15 ते 20 मिनिटं आपल्याला स्टीम करायचं आहे. मी ह्याला 20 मिनिटं चांगलं वाफवून घेतलेलं आहे. आता चेक करून पाहूया. टूथपिक जर क्लिअर निघाली तर समजायचं हा रोल तयार झालेला आहे. तर इथे टूथपिक बघा क्लिअर झालेली आहे, त्यामुळे हा रोल व्यवस्थित शिजले गेलेला आहे. आता ह्याला बाहेर काढून थंड करून घेऊया. पूर्णपणे ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी स्टँडवर हे ठेवून दिलेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपण ह्याला बाहेर काढायचं आहे. तर इथे बघा मस्त हा रोल तयार झालेला आहे, अगदी इझिली निघतोय. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. तर इथे ह्या वड्या तयार करताना आपण बेसनचा जास्त वापर न करता ज्वारीच्या पिठाचा जास्त वापर केलेला आहे. तर ज्वारीच्या पिठातल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या अतिशय खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. तर इथे बघा वडी पण किती व्यवस्थित कापली जाते, अगदी छान वड्या पडतात. तर तुम्हाला एक वडी मी दाखवते आहे, बघा अतिशय सुंदर ही वडी तयार झालेली आहे. आणि नंतर आपण ह्याला मस्त असं तळून घेणार आहोत. तर आता मी बाकीच्या वड्या तयार करून घेते याच पद्धतीने. लाल भोपळा सहसा कोणाला आवडत नाही, पण तुम्ही अशा वड्या करून दिल्यात तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरातले सगळेच आवडीने खातील, इतका मस्त हा पदार्थ तयार होतो. चला तर मग इथे मी सर्व वड्या तयार करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता एकही वडी आपली तुटलेली नाही आहे, इतकं सुंदर ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग आता आपण ह्याला तळून घेऊया. तर इथे बघा तळण्यासाठी मी थोडंसंच तेल वापरलेलं आहे. आपण ह्याला डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहोत. तर मस्त असं तवा तापू द्यायचा आहे. यानंतर ह्या वड्या घालायच्या आणि मध्यम आचेवर कुरकुरीत ह्या वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर बघा वडी किती सुंदर तयार झालेली आहे, बिलकुल ह्या वड्या तुटत नाही. अगदी तुम्ही पहिल्याच प्रयत्नात देखील तुमच्या वड्या सुंदरच तयार होणार. चला तर मग आता मध्यम आचेवर मी ह्याला मस्त अशा कुरकुरीत दोन्ही साईडने तांबूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. वरून थोडंसं मी पुन्हा तेल घातलेलं आहे आणि एक 3 ते 4 मिनिटांनंतर ह्याला आपण उलट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरकुरीत ह्या वड्या आपल्या तयार होणार आहेत. तर मुलांना तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करू शकता किंवा मग स्नॅक्स म्हणून तयार करून घेऊ शकता. ह्या वड्या अतिशय स्वादिष्ट लागतात.
इथे आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. दोन्ही साईड बघा, मी तुम्हाला दुसरी साईड पण दाखवते. खमंग खुसखुशीत तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या वड्या देखील तयार करून घेणार आहोत. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेते आहे. तर ह्या बघा किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत. तर इथे आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. खमंग आणि कुरकुरीत ही वडी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.